नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय गौरी गणपती विशेष काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय फ्लॉवर मठरी म्हणजेच फुल मठरी. ही फ्लॉवर मठरी फुलाच्या आकाराची तर असते, शिवाय फुलांच्या पाकळ्यांसारखे हिला असंख्य लेअरही असतात. आणि मुख्य म्हणजे या मठरीसाठी आपण मैद्याचा वापर न करता आपण ही मठरी गव्हाच्या पिठापासून तयार करतोय. याआधी सुद्धा आपण खारी शंकरपाळी, चुरमा लाडू या रेसिपी पाहिल्यात. त्या जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत, असंख्य लेअर असलेली फ्लॉवर मठरी म्हणजेच फुल मठरी.
फ्लॉवर मठरी म्हणजेच फुल मठरी तयार करण्यासाठी इथे आपल्याला 2 कप म्हणजेच 2 वाट्या गव्हाचं पीठ लागेल. आणि या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला अर्धवट कुटून घेतलेले जिरे 1 टीस्पून, अर्धवट कुटून घेतलेली काळी मिरी अर्धा टीस्पून, 1 टीस्पून कसुरी मेथी पावडर, अर्धा टीस्पून ओवा आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. कसुरी मेथी आपल्याला तव्यावर कोमट करून घ्यायची आणि थंड झाल्यावर हातानं चोळून घालायची, म्हणजे त्याची पावडर होते. ओवासुद्धा हातावर चोळून घालायचा आहे. अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घालायची आणि आता आपल्याला हे सर्व कोरडे जिन्नस चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 3 टेबलस्पून कच्चं तेल घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कच्चं तेल घालायचं आहे, गरम करून घालायचं नाही आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्यानं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. हे पहा, सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर या पिठाचा अशा प्रकारे मुटका तयार व्हायला हवा, म्हणजे आपलं पीठ अगदी परफेक्ट तयार झालं असं समजावं. जर मुटका तयार झाला नाही तर आणखीन 1 टीस्पून तेल यामध्ये घाला आणि पुन्हा व्यवस्थित मळून घ्या. आता यामध्ये आपल्याला हळूहळू पाणी घालायचं आणि हे पीठ मळायला सुरुवात करायची आहे. हे पीठ आपल्याला ना खूप घट्ट ना खूप सैल असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण पुरीसाठी कसं मळतो अगदी तसं. आणि लक्षात ठेवा, आपल्याला गव्हाचं पीठ न चाळताच वापरायचं आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे. एवढं पीठ मळण्यासाठी मला फक्त 0.75 कप इतकं पाणी लागलेलं आहे. आता हे मळून झालेलं पीठ आपल्याला झाकून 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण मठरीसाठी लागणारा साठा तयार करायला घेऊया. त्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला 3 टेबलस्पून साजूक तूप आणि 3 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता आणि कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाचे पीठ, मैदा किंवा अरारोट पावडर देखील वापरू शकता. आणि जर तुमच्याकडे टेबलस्पून उपलब्ध नसेल ना, तर आपण ज्यानं रोज पोहे खातो त्या चमच्यानं 6 टीस्पून साजूक तूप आणि 6 टीस्पून कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. आपला मठरीसाठी लागणारा साठा तयार झाला आहे. आता आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ना, त्याच्यावर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपली कणिक अगदी व्यवस्थित मुरली आहे. आता या कणकेवर आपल्याला 1 टीस्पून तेल घालायचं आहे आणि ही कणिक आपल्याला 1 मिनिटभर पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायची आहे. आपली कणिक व्यवस्थित मळून झालेली आहे. आता या मळलेल्या कणकेचे आपल्याला 2 एकसारखे भाग करायचे आहेत आणि या 2 भागाचे पुन्हा एकदा आपल्याला 3 एकसारखे भाग करायचे आहेत, म्हणजे एकूण कणकेचे आपल्याला 6 एकसारखे भाग करायचे आहेत. आता यातील एक गोळा घ्यायचा आणि पोळपाटावर लाटण्याच्या साहाय्यानं या गोळ्याची आपल्याला ना खूप जाड ना खूप पातळ अशी एक गोल गरगरीत पोळी लाटून घ्यायची आहे. पाहताना तुम्ही पोळी लाटताना आपल्याला अजिबात पीठ किंवा तेल लावावं लागत नाहीये आणि पोळीसुद्धा अजिबात चिकटत नाहीये आणि कणिकसुद्धा परफेक्ट मळली गेल्यानं आपली पोळी अजिबात पातळ होत नाहीये, त्यामुळे ती गोल गरगरीतच लाटली जाते. आता ही लाटून झालेली पोळी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवायची आहे आणि तिच्यावर थोडंसं पीठ भुरभुरवून घ्यायचं आहे. आता इथून पुढील 5ही पोळ्या आपल्याला अशा पद्धतीनंच गोल गरगरीत एकसारख्या लाटून घ्यायच्यात. प्रत्येक पोळी लाटून झाल्यानंतर ती प्लेटमध्ये ठेवल्यानंतर तिच्यावर पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि नंतर त्यावर पुढची पोळी ठेवायची आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या पोळीचा थिकनेस कसा आहे तो. आपल्या 6ही पोळ्या अगदी एकसारख्या लाटून झालेल्या आहेत. आता यातील एक पोळी घ्यायची, ती पोळपाटावर ठेवायची आणि आपण जो साठा तयार केला ना त्यातील एक चमचाभर साठा या पोळीवर घालायचा आहे आणि हाताच्या साहाय्यानं हा साठा आपल्याला पूर्ण पोळीभर अगदी शेवटपर्यंत पसरवून घ्यायचा आहे. जेवढा साठा तुम्ही एकसारखा लावाल तेवढी आपली मठरी अगदी आतून खुसखुशीत होणार आहे, तिला पदर चांगले सुटणार आहेत. पाचही पोळ्यांना अशा पद्धतीने एकसारखा साठा लावून झाल्यानंतर आपल्याला त्यावर 6वी पोळी ठेवायची आहे, परंतु 6व्या पोळीला आपल्याला साठा लावायचा नाही आहे. 6वी पोळी यावर ठेवल्यावर अगदी हलक्या हाताच्या साहाय्यानं ही पोळी आपल्याला सर्व बाजूने एकसारखी दाबून घ्यायची, प्रेस करून घ्यायची आहे. म्हणजे आतमध्ये जर हवा राहिली असेल तर ती बाहेर पडेल आणि आपल्या सगळ्या पोळ्या एकमेकांना व्यवस्थित चिकटतील. आता हा साठा लावून झालेला पोळ्यांचा बंच आपल्याला पुन्हा एकदा लाटायला सुरुवात करायची आहे. एवढ्या पोळपाटाची जागासुद्धा आपल्याला लाटायला पुरणार नाहीये, त्यामुळे हा बंच आता आपल्याला किचन प्लॅटफॉर्मवर म्हणजे किचन ओट्यावर लाटायला सुरुवात करायची आहे. मी हा किचन प्लॅटफॉर्म आधीच धुवून स्वच्छ पुसून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर यापेक्षा मोठा पोळपाट असेल तर त्यावर तुम्ही लाटू शकता. जवळजवळ हा बंच आता दुप्पट लाटून झाला आहे. आता एखाद्या बरणीच्या किंवा छोट्या डब्याच्या झाकणाच्या साहाय्यानं आपल्याला याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. म्हणजे पाणीपुरीच्या पुऱ्या असतात ना त्यापेक्षा मोठ्या साईजच्या. कट झालेल्या पुऱ्या आपल्याला आता सोडवून घ्यायच्या आहेत आणि ही कट झालेली कणिक आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आणि याच्या पुन्हा आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. मात्र दुसऱ्या वेळी आपण या कट झालेल्या कणकेच्या पोळ्या लाटू ना त्यावेळी त्यांना साठा लावायलाच हवा असं काही नाही. हे पहा, आपल्या पुरीचा थिकनेस साधारणपणे अर्धा सेंटीमीटर इतका झाला आहे. आता कट करून घेतलेल्या या पुऱ्या आपण पीठ भुरभुरून ठेवलेल्या प्लेटमध्ये ठेवायच्या. आता यातील एक पुरी पोळपाटावर ठेवायची, पुरीचा मधला काही भाग सोडायचा आहे आणि सुरीच्या साहाय्यानं हे पहा त्या पुरीला आपल्याला अशा पद्धतीनं 6 कट मारून घ्यायचे आहेत. आणि हे कट आपल्याला अगदी आरपार मारायचे आहेत, मध्यापर्यंत मारायचे नाही आहेत. कट मारून झाल्यानंतर पुरीच्या मध्यभागी आपल्याला एक लवंग पेरायची. सर्व पुरी आपल्याला अशा पद्धतीनेच कट करून घ्यायच्या आहेत आणि मध्यभागी लवंग पेरून घ्यायची आहे. आपल्या सर्व पुऱ्या कट करून झाल्यात, मध्यभागी लवंगसुद्धा पेरून झालेली आहे. आता आपण या पुऱ्या तळायला घेऊया. त्यासाठी एका बाजूला मी मंद आचेवर आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. हो, आणि इथे एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, आपण प्रत्येक पदार्थासाठी जसं तेल कडकडीत गरम करून घेतो ना तसं करायचं नाही आहे. हे तेल आपल्याला अगदी कोमट करून घ्यायचं आहे, खूप गरम करायचं नाही आहे. म्हणजे आपण गुलाबजामुन, चिरोटे, बालुशाहीसाठी करतो ना अगदी तसं.
आणि आता एक एक पुरी आपल्याला या तेलामध्ये अगदी हळूवारपणे सोडायची. गॅसची फ्लेम मात्र मंदच ठेवायची, बारीकच ठेवायची. आणि पुऱ्या तेलात सोडल्या सोडल्या लगेचच आपल्याला त्यांना झारा किंवा चमचा लावायची नाही आहे. हे पहा, कढई अथवा पॅन असेल ना, त्या अशा पद्धतीनं हातानं हळूवारपणे थोडं थोडं हलवत राहायचं आहे. साधारणपणे 4-5 मिनिटांनंतर आपल्या या सगळ्या पुऱ्या तरंगून वर येतील. तरंगून वर आलेल्या पुऱ्यांवर आपल्याला झाऱ्याच्या साह्यानं तेल उडवत राहायचे, म्हणजे आपल्या पुऱ्या वरून व्यवस्थित तळल्या जातील आणि पदर सुटण्यास मदत होईल. तेल उडून झाल्यानंतर या पुऱ्या आपल्याला झाऱ्याच्या साह्यानं उलट करून घ्यायच्यात, पलटी करून घ्यायच्यात. आणि पलटी करून झाल्यानंतर हे पहा, झाऱ्याच्या साह्याने या सगळ्या पुऱ्या आपल्याला अशा पद्धतीनं तेलामध्ये हळूवारपणे थोड्याशा दाबायच्यात, म्हणजे आतपर्यंत तेल मुरेल आणि पदर सुटायला मदत होईल. अशा पद्धतीने या पुऱ्या आपल्याला 2-3 वेळा उलटपालट करून घ्यायच्यात, कारण आपल्या या पुऱ्या 6 पदरांच्या असल्यानं त्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जाऊन सगळे पदर अगदी व्यवस्थित सुटायला हवेत. आपल्या पुऱ्यांना मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंग आलाय. तेलावरील बुडबुडे सुद्धा अगदी पूर्णपणे बंद झाले, त्याचा अर्थ आपल्या पुऱ्या अगदी व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत.
आता आपल्याला या पुऱ्या काढून घ्यायच्यात, परंतु त्या अगोदर काय करायचं, एक 15 सेकंद गॅसची फ्लेम मोठी करायची आहे, म्हणजे आपण मंद आचेवर पुऱ्या तळल्यानं आतमध्ये जे तेल साठलेलं असतं ना ते बाहेर पडतं.
एवढ्या पुऱ्यांचा एक घाणा तळण्यासाठी मला जवळपास 10 मिनिट लागली आहेत. इथून पुढील सर्व पुऱ्या आपल्याला अशा पद्धतीनंच तळून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत आपण तळून घेतो तोपर्यंत यांना पुऱ्या म्हणायचं आणि तळून झाल्यावर मात्र ती मठरी.
तळून झालेली ही मठरी आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवायची आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची. आणि थंड झालेली ही मठरी आता आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये अथवा हवा बंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायची. महिनाभर ही अजिबात खराब होत नाही, अगदी आरामात टिकते. पाहताय ना तुम्ही आपल्या मठरीला पदर कसे मस्त सुटलेत ते, खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत, स्वादिष्ट तर ती आहेच आहे. या मठरीचा आपण चहाबरोबर तर आस्वाद घेऊ शकतो, परंतु यामध्ये आपण जिरे, काळी मिरी, कसुरी मेथी आणि लवंग यांचा वापर केल्यानं ती तशीच खायला सुद्धा खूप छान लागते. पाहताना तुम्ही मठरी तोडल्यानंतर पूर्णपणे कसा चुरा होतोय आणि तेलकट तर अजिबात झालेली नाहीये. कोणाला सांगून खरं वाटेल का की ही मठरी गव्हाच्या पिठापासून तयार केली येते? ही झाली नमकीन मठरी, परंतु या मठरीवर तुम्ही साखरेचा पाक घातलात किंवा एका डिशमध्ये साखरेचा पाक घेतलात आणि त्या पाकामध्ये ही मठरी डीप करून ठेवली मग खाल्लीत ना, तर काय लाजवाब लागते म्हणून सांगू. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं ही मठरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.